NutanGyanMandir विद्यालयात MatrPitruPujan दिवस उत्साहात साजरा. Adavad तालुका चोपडा येथील NutanGyanMandir माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात आज दिनांक 14 फेब्रुवारी 2026 रोजी MatrPitruPujan दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. विद्यालयाचे मुख्याध्यापक पी डी चौधरी, उपमुख्याध्यापक बी के साळुंखे, पर्यवेक्षक के आर कणखरे यांच्या मार्गदर्शनाखाली MatrPitruPujan दिनाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती मातेचे प्रतिमापूजन मान्यवर व उपस्थित पालक तसेच विद्यार्थी यांच्या हस्ते करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सी जी परदेशी यांनी केले. त्यांनी प्रास्ताविकात कार्यक्रमाचा हेतू, MatrPitruPujan दिनाचे महत्त्व, विद्यार्थ्यांमध्ये दिवसेंदिवस कमी होत चाललेले संस्कार, विद्यार्थ्यांच्या मनामध्ये पालकांविषयी असणारे आदर याविषयी विविध उदाहरणांच्या माध्यमाने पालकांना व विद्यार्थ्यांना MatrPitruPujan दिनाचे महत्त्व सांगितले. विद्यालयाचे मुख्याध्यापक पी डी चौधरी यांनी आपल्या मनोगतातून MatrPitruPujan दिनाचे महत्त्व सांगताना भारतीय संस्कृती आणि पाश्चात्य संस्कृती यातील फरक, दिवसेंदिवस वाढत चाललेले वृद्धाश्रम, मुला-मुलींमधील कमी होत चाललेले संस्कार याविषयी विद्यार्थी व पालकांना मार्गदर्शन केले. एस यू पुराणिक सर यांनी सर्व विद्यार्थ्यांकडून आपापल्या माता पितांचे पूजन विधिवत करून विद्यार्थ्यांनी आपल्या पालकांचे औक्षण करून आरती केली. कार्यक्रमाला परिसरातील पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यालयाकडून राबवलेल्या या उपक्रमाबद्दल पालकांनी समाधान व्यक्त करून आभार मानले. विद्यार्थ्यांनी आपल्या पालकांबद्दल, आपल्या गुरुजनांबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. पालकांनी आपल्या मनोगतातून शाळा विद्यार्थ्यांना शिक्षणासोबत संस्कार देत आहे त्याविषयी आभार मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सी जी परदेशी सर यांनी केले. संपूर्ण कार्यक्रमाचे छायाचित्रण एम पी तायडे, एस आर महाजन व एस डी खोडपे सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन विद्यालयाचे पर्यवेक्षक के आर कणखरे यांनी केले. संपूर्ण कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर बंधू भगिनी यांचे मोलाचे सहकार्य लाभले.